मंडळी रामराम. फुलगोबी म्हणजेच कॉलीफ्लॉवर पिकाची जी आहे लागवड करायचा प्लान तुमच्या डोक्यामध्ये चालू आहे, तर त्याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाची जी गोष्ट आहे ही तुम्हाला पण माहिती आहे, ती म्हणजे योग्य वाणाची निवड करणे. तर मार्केटमध्ये सध्या जे आहे ते कित्येक वाहनं उपलब्ध आहेत. जेवढे चांगले वाहनं येतात तेवढेच खराब वाहनं सुद्धा जे आहेत ते सध्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. चुकून आपल्याकडनं खराब वाहनाची जर निवड झाली तर पूर्ण सीझन जे आहे ते आपलं खराब जातं, सोबतच आर्थिक नुकसान सुद्धा जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये होतं आपल्याला. तर ह्या गोष्टी झाल्या नाही पाहिजे आणि योग्य वाणाची निवड झाली पाहिजे या उद्देशाने मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर याच्यामध्ये जे आहे ते सगळ्यात अगोदर एक गोष्ट मी क्लिअर करू इच्छितो की याच्यामध्ये मी कोणत्याही कंपनीचं प्रोडक्ट प्रमोशन करत नाहीये किंवा कोणत्याही कंपनीचं मी स्वतःहून प्रोडक्ट रिकमेंड करत नाहीये. जे शेतकऱ्यांचं हित किंवा शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा देणारेच वाहनं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपण याच्या अगोदर जे आहे ते कित्येक शेतकऱ्यांना भेटलोय, त्यांच्यासोबत चर्चा केलेली आहे फुलगोबी लागवड करणार आहे, त्याच्यानंतरच आपण हा व्हिडिओ बनवत आहे. मंडळी, तर फुलगोबी पिकाच्या वाणाची निवड करणं हे सर्व पिकामध्ये सर्वात कठीण काम असतं. त्याचं कारण म्हणजे की उदाहरणामध्ये सांगायचं झालं तर वांगे आहे किंवा पत्तागोबी आहे किंवा मिरची आहे किंवा इतर भाजीपाला तुमचा जो आहे तर तो एक वाण जे आहे हे तुम्ही जूनमध्ये लावणार वाण तुम्ही सप्टेंबरमध्ये लावू शकता किंवा ऑक्टोबरमध्ये लावू शकता किंवा कोणतंही वाण तुम्ही वर्षभरामध्ये कधीही लावलं तर काही अडचण येत नाही. पण फुलगोबीमध्ये तसं नसतं. फुलगोबीमध्ये जे आहे ती एक महिन्याला दोन महिन्याला जे आहे ते वाणं चेंज होत असतात, कंटिन्युअसली वाणं चेंज होतात तापमानानुसार. तर त्याच्यामुळे जे आहे चुकून जर आपण जानेवारीचं वाण जर जूनमध्ये लावलं किंवा जूनमध्ये जे रिकमेंड केलेले वाण जर आपण डिसेंबरमध्ये लावलं, म्हणजे उन्हाळ्याचं पावसाळ्यात किंवा पावसाळ्याचं हिवाळ्यात, चुकून जर सीझन जर चुकला आपला वाण लावायचा, चुकीच्या सीझनमध्ये चुकीचं वाण जर आपण लागवड केली, आपल्याकडनं जर लागवड झाली तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं. त्याच्यामध्ये जे आहे ते एकतर गड्डा पूर्णपणे डेव्हलप होत नाही किंवा साईज लहान राहून जाते किंवा फक्त व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होते, गड्डा येत नाही, किंवा त्याच्यावर जे आहे ते गुलाबी कलर येऊन जातो किंवा त्याच्यावर जे आहे ते केस मोठ्या प्रमाणामध्ये येतात जे की बाजारामध्ये खरेदी केला जात नाही गड्डा. असे कित्येक कारणामुळे जे आहे ते खूप रिस्की काम असतं योग्य वाणाची निवड करणं. तर त्याच्यामध्ये जे आहे ते आपण खूप अभ्यासपूर्वक रिकमेंड करतो इथे. तर त्याच्यामध्ये जे आहे ते वाण निवडते वेळेस आपण काही असे गोष्टी ध्यानात ठेवलेल्या आहेत आणि ह्या गोष्टी फुलफिल करत असतील तरच आपण वाण रिकमेंड करतो. तर त्याच्यामध्ये कोणत्या गोष्टी आपण डोळ्यासमोर ठेवलेल्या आहेत, तर सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे ही आपण महिन्यानुसार वाणं सांगितलेले आहेत, म्हणजे कोणत्या सीझनमध्ये कोणते वाणं जमतात हे गोष्टी आपण क्लिअर केलेल्या आहेत. दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे जो गड्डा येतो हा एकदम पांढरा शुभ्र असला पाहिजे, जे की मी सांगणाऱ्या वाणामध्ये तो आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट जी आहे तो गड्डा एकदम मजबूत कॉम्पॅक्ट असला पाहिजे, जे की लांबच्या प्रवासाला अडचण आली नाही पाहिजे. त्यानंतरची जी गोष्ट आहे ती म्हणजे वजन जे आहे हे सातशे पन्नास ग्रामपासून दीड किलो आणि काही काही वाहनं जे आहे ते दोन किलोपर्यंत जातात. तर असे जे वाहनं आहेत हे टप्प्याटप्प्याने आपण रिकमेंड केलेले आहे. तर फुलगोबीमध्ये जे आहे हे मुख्यत्वे पाच प्रकारचे वाहनं येतात.
त्याच्यामध्ये पहिले जे येतं ते म्हणजे अर्ली ट्रॉपिकल, ज्याच्यामध्ये सर्वात उत्कृष्ट वाणं जे आहेत ते म्हणजे सिजेंटा कंपनीचं पंधरा बावीस, नोबेल हॅप्पी, ॲडव्हान्टाचं सुपर सिंगरा आणि welcome सीडचं जे आहे ते सातशे चौसष्ट नावाचं जे वाण येतं हे अर्ली ट्रॉपिकलमध्ये लागवड केले जातं. दुसरं जे आहे ते म्हणजे ट्रॉपिकल, त्याच्यामध्ये जे येतं ते म्हणजे सकाटा कंपनीचं व्हाईट क्रिस्टल, ईस्ट वेस्ट कंपनीचं धवल, हे वाणं एकदम चांगल्या पद्धतीने परफॉर्म करतात. त्यानंतरचा जो प्रकार येतो तो म्हणजे सब ट्रॉपिकल, त्याच्यामध्ये जे आहे ते सेमिनिस कंपनीचं बर बरखा आहे. त्यानंतर सकाटा कंपनीचं व्हाईट क्रिस्टल पण इथं लावू शकता किंवा ईस्ट वेस्ट कंपनीचं जे धवल आहे ते पण तुम्ही याच्यामध्ये लावू शकता. त्यानंतर जे आहे ते सिजेंटा कंपनीचं जे स्नो पर्ल नावाने येतं ती सुद्धा वाण चांगलं आहे. त्यानंतरचा जो प्रकार येतो तो म्हणजे टेम्परेट, तर त्याच्यामध्ये जे आहे ते सेमिनिस कंपनीचं गिरिजा किंवा माधुरी, सिजेंटा कंपनीचं सुहासिनी प्लस आणि संकटा सकाटा कंपनीचं जे आहे ते व्हाईट ट्रेजर, तर हे वाणं टेम्परेटमध्ये चांगल्या पद्धतीने परफॉर्म करतात. त्यानंतर लेट टेम्परेट जे आहे त्याचा जर विचार केला आपण तर त्याच्यामध्ये जे आहे ते सिजेंटा कंपनीचं टेट्रिस आहे आणि लकी, हे जे वाणं आहेत हे चांगल्या पद्धतीने परफॉर्म करतात. तर मंडळी, हे फुलगोबीमधली सर्वात उत्कृष्ट वाणं होते. तर या वाणाची लागवड करून तुम्ही नक्कीच याचा फायदा मिळवू शकता. तर फुलगोबीचे वाणे निवडते वेळेस ह्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून वाणाची निवड करा आणि उत्पादन जे आहे ते चांगल्या पद्धतीने मिळवा. याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे असे कोणते वाणं येतात ज्याची लागवड करून तुम्ही चांगला फायदा मिळवलेला आहे तर ते वाणं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.